रेकॉर्डिंग चालू. येस. तू सुरू करतोस?
नाही, तुम्ही काय?
बरं, चला. नमस्कार निवडक उद्यमी, आणि आपलं हे साप्ताहिक podcast मध्ये आपलं स्वागत. तुम्हाला माहिती आहे की आता आम्ही जी निवडकची जी जास्तीत जास्त जे आपण इंटरॅक्शन आहे ते आपण फेसबुक पेजवरती, फेसबुकच्या ग्रुपवरती रादर सुरू केली आपल्या. तर तुम्ही जर ग्रुपचे सभासद असाल नसाल, हा विनामूल्य ग्रुप आहे फेसबुकचा, तुम्ही होऊ शकता. आणि फेसबुकचा आमचा एक शिवाय एक आमच्याकडे सशुल्क ग्रुपसुद्धा आहे. त्याच्यात इंडिव्हिज्युअली आमच्या 3 महिन्याला जे मीटिंग्स असतात त्यात त्या मीटिंग्सना तुम्हाला फिजिकल मीटिंगला तुम्हाला ॲक्सेस मिळेल. आणि त्याच्यामध्ये होतं काय, तर आम्ही दर 3 महिन्याला आपल्या व्यावसायिक जो प्रगती आहे त्याचा लेखाजोखा घेतो, त्यात करेक्शन सांगतो, आणखीन एक आपल्याला भविष्याकडे संपत्ती निर्मिती त्याच्याकरता जे आपल्याला आपण योजना आखलेल्या असतात त्याच्यात आपल्याला आपण येणारी गोष्ट त्यात शेअर करतो. तर ह्या 3 महिन्याला मीटिंग असं आणि एक शिवाय आपला एक व्हॉट्सॲपचा एक वेगळा ग्रुप आहे, तो स्पेसिफिक आहे, तो सगळ्यांसाठी नाही, परंतु फेसबुकच्या ग्रुपवरती तुम्ही विनामूल्य येऊ शकता. आणि हे वीकली podcast वगैरे किंवा वीकली किंवा एक ठराविक अंतराने आमचे जे podcast असतात ते आम्ही इथे शेअर करत असतो. निवडकचा अर्थच असा आहे की निवडकच फक्त गोष्टी, त्याच्यात काही गोष्टी नसतात. हां, म्हणजे प्रत्यक्ष आपण भेटतो तेव्हा त्याच्यामध्ये एखाद्या खरोखरच एखाद्या ग्रुपसारखं काम आहे. ग्रुपचं काम आहे काय रोज येऊन फळ्यावरती काहीतरी पोस्टिंग करणं असं नसतं ना. तर तसंच आम्हाला पण लक्षात आलं की नुसताच व्हॉट्सॲप ग्रुप ठेवून उपयोग होणार नाही, तर त्याच्यावरती काहीतरी व्हॅल्युएबल व्हायला पाहिजे. तर फिजिकल भेटलं की मगच ग्रुप चालू होतो. तर असं आम्ही थोडंसं विचार केला आहे. जुलैमध्ये आमची पहिली बैठक आहे. अर्थात त्याच्याकरता तुम्हाला ग्रुपचं सभासद व्हायला लागेल किंवा एखाद्या सभासदाने तुम्हाला जाणून आमच्या निमंत्रित करतील. हे काय जनरल घाऊक प्रमाणातला ग्रुप नाही आहे, हा आपण लक्षात ठेवूया. तर आजचा विषय मी थोडं निशांतला सांगतो की थोडंसं इंट्रोड्यूस करून देऊ, मग आपण चालू करूया.
नमस्कार, स्वागत सगळ्यांचं. विषय जे podcast मध्ये घेतले जातात ते मुख्यत्वे करून आपल्याला पडणारे प्रश्न व्यवसाय चालवताना किंवा येणारे चॅलेंजेस किंवा आपल्याला काहीतरी असं वाटतंय की रिसोर्सेस कमी पडत आहेत आणि मग तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करावा किंवा अधिकचा खर्च होणार आहे आणि मग प्रॉफिट ऑप्टिमाइज कसं राहायचं वगैरे, अशा अर्थाने जे काही प्रश्न पडतात की Business एका ऑप्टिमम बेस्ट लेवलला चालवताना येणाऱ्या अडचणी आणि कधी त्याची उत्तरं माहीत असणं, कधी नसणं, कधी विचारसरणी रिफाईंड नसणं, ह्या सगळ्यामुळे जे काही अँबिग्युटी, प्रश्न किंवा असं काय असतं तर ते बोलून इकडे म्हणतात ना थिंकिंग इन पब्लिक, तसं आम्ही करू पाहतोय की आम्हाला हे पडले होते, आमच्यासारखे अजूनही कोणाला पडलेले असण्याची शक्यता आहे, पुढे फ्युचरमध्ये पडतील, तर त्यांच्यासाठी एक आर्काइव्ह म्हणून काहीतरी डॉक्युमेंटेड असावं असा तो एकंदर विषय आहे.
मागच्या आठवड्यात बोलताना असं जाणवलं की ईज ऑफ डुईंग Business हा विषय म्हणजे त्याचे वेगवेगळे अंग आहेत की म्हणजे काय किंवा ईज ऑफ डुईंग बिझनेसची खरं तर व्याख्या काय समजायची, तुमचं कर्तव्य काय ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या वेळी, म्हणजे तुमचं तुमचं नातं काय कस्टमर बरोबर, वेंडर बरोबर, तुमच्या एम्प्लॉईज बरोबर वगैरे असं. आणि मग त्याच्यात काही वेळेला काही कम्प्लिटली 180 डिग्रीमध्ये आपण चुकीचा विचार करतो किंवा तो कालसुसंगत नसतो असं म्हणता येईल, चुकीचा असं नाही म्हणत मी. आणि मग आजच्या हिशोबाने त्याच्यात काय बदल करायला पाहिजे आणि मग हे सगळं कुठे घेऊन जातं, म्हणजे या सगळ्याच्या मुळाशी काय आहे, व्यवधान काय आपलं व्यवसाय करतो म्हणजे, अशा अर्थाने थोडी चर्चा झाली. ती ओपन एंडेड मध्ये आम्ही इथे मांडणार आहोत. ऑब्व्हियसली फीडबॅक अपेक्षित आहे. तर तेवढंच म्हणजे सुरुवात करूया आपण बोलायला असं. सो आपण म्हणजे विषय काय घेतला त्या हिशोबाने.
बरोबर. हो, हां, म्हणजे मुळात आमची सुरुवात झाली एका वेबसाईटपासून. एका वेबसाईटवरती एक वेबिनार होतं. मी फार नाव नाही घेणार त्या वेबसाईटचं किंवा त्या सर्व्हिसचं. त्यांच्याकडे एक वेबिनार होतं आणि त्या वेबिनारवरती नॅचरली वेबिनारला आपण बघतो की नाव टाका, ईमेल टाका आणि पटकन सांगतात की तुम्ही अमुक दिवशी या. असं एक प्रघात आहे सगळीकडे पाहिलेला. तर त्या वेबसाईटवरतून जेव्हा आलं ना तेव्हा त्याच्यात खूप हे आलं. <laughs> म्हणजे पहिले त्यांनी नाव विचारलं, मग ईमेल विचारला, मग पुढे तुमचा व्यवसाय काय आहे, तुम्हाला काय यायची इच्छा आहे, कशा करताय. आणि हे म्हणजे डेटा एक्स्ट्रॅक्ट करण्याकरता होतं असं मला नाही वाटलं म्हणजे स्वतःला. नाही तर बरेच वेळा काय असतं, डेटा एक्स्ट्रॅक्ट असा एक छुपा हेतू खूप असतो. मला एक दोघांनी सांगितलं पण, जेव्हा आप लेंगे तो उसको पूछने का कितना एम्प्लॉई है तेरे पास, तो ही उसको बुलाने का, नहीं तो नहीं बुलाने का वगैरे. काय असेल ते प्रत्येक कंपन्यांचा आपला आपला चॉईस असतो कसं ठेवावा. पण त्याच्यात डेटा एक्स्ट्रॅक्शन असं काय मला निशांत, मला काय त्याच्यात वाटलं नाही.
Okay okay.
मला असं वाटलं की करता. आणि मग ग्रुपवर तर आपण मी निवडकवरती टाकलं पण होतं, अरे हे बोलतात ते एवढं काय यांचं आहे, है ना.
बरोबर.
आणि मग आमच्या ग्रुपचे मेंबर आहे अँथनी सर वगैरे मला म्हणले की आपले दुसरे पारखी सर आहेत ते म्हणले की मला इंटरेस्ट आहे. दोघा तिघांनी इंटरेस्ट दाखवला जॉईन होण्यात. मग माझ्याप्रमाणे दोघा तिघांना जॉईन नाही होता आलं त्याला, कारण ते खूप प्रश्न होते पुढे.
ओके.
आणि अँथनी सर मात्र म्हणले की येस, मी जॉईन झालो. So there are people who are interested who join.
okay.
हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे आपण सरसकट एक नियम लावू शकत नाही की काय त्यांनी काय यायचं आणि तुम्ही काय welcome पण करत नाही, किंवा आपण खूप अपेक्षा असतात ना गिऱ्हाईक.
बरोबर.
काही काही दुकानांमध्ये गेलं की आपल्याला पाणी देतात, चहा देतात, हे देतात, ते देतात, आणि काही काही ठिकाणी आपल्याला विचारतच नाही, <laughs> असं होऊ शकतं ना काही काही वेळेला. तर it is possible. म्हणजे वागण्याचा स्मार्टनेस, नॉन स्मार्टनेस याच्यापेक्षा आपण कशाकडे लक्ष द्यावं. तर थोडंसं या या गोष्टीला धरून ते तुलना करायला पाहिजे. Ease of doing business फ्लॅटमध्ये नाही गेला पाहिजे आपण, की तो आला आणि त्याने पायघड्याच पसरल्या आणि मग ते अति अति गिऱ्हाईकाला कुरवाळण्याने पण जरा शंकाच येते आपल्याला, म्हणजे नकोच वाटतं ते नंतर, एवढं काय आहे, बघू दे ना.
हं, हं. शंकाच शंका. बरोबर.
कधी कधी एक्झिबिशनमध्ये मला नेहमी जाणवतं की फिरत असलो स्टॉलवरती की पटकन समोर क्या दिखाऊं आपके लिए, तर कधी कधी म्हणत वाटतं थांब जरा मला बघू तर दे पाहू.
हां, हां. हो, हो. हं, हं.
म्हणजे वेगवेगळे प्रकार आहेत विचार करताना. आता ड्रिंकटेक म्हणून एक्झिबिशन होतं मध्ये, तर ते ड्रिंकटेकमध्ये एक इटालियन कंपनीने कॉम्प्रेसरचा एक स्टॉल मांडला होता.
बरोबर.
इटालियन कंपनीचाच कॉम्प्रेसरचा स्टॉल होता. तर मी बघितलं त्याच्या स्टॉलवरती एक तो कॉम्प्रेसर नुसता मध्ये असं ठेवलेलं छोटंसं, त्याचा हेडच फक्त एक पार्ट, बाकी काहीच नव्हतं, बाकी सगळी इन्फॉर्मेशन होती. मग बाजूला चायनीज कंपनीचं होतं सगळं, डेमो बिमो सगळं होतं तेव्हा तेव्हा.
हं,
तर मी त्यांना म्हटलं, इटालियन कंपनीला त्यांना म्हटलं तुमच्याकडे डेमो का नाही? तो म्हटलं डेमो डेमो द्यायची गरज नाही म्हणलं, एक तर हा म्हटलं इंट्रिकेट पार्ट आहे, हा युटिलिटी आहे कॉम्प्रेसर. कॉम्प्रेसर काय डायरेक्ट लागत नाही माणसाला, अनेक मशीनच्या मागे लागणारा हा प्रकार आहे.
हं, हं.
तर हा मी तिथे डिक्लेअर केलं आणि सांगितले तिथे की लोक बरोबर माझ्याकडे तेच येतात ज्यांना खरोखर रस आहे, मला गर्दी नकोच आहे म्हणले. हां, असा पण एक अप्रोच ह्या गोष्टीला <laughs> नक्कीच असू शकतो.
बरोबर. हां, हां, हां.
असं इज इज म्हणजे काय शेवटी म्हणजे बरोबर आहे.
हं. हो.
म्हणजे मला हे एक पटलेलं. किंवा तू मला याचं सांग, आस्वादमध्ये आपण जातो बघ दादरला, तिकडे पण मला ते चांगलं वाटलं.
हं, हं, हं,
ते आधी सांगतात जागा किती, काय करून देणं, ते अटेंड you.
हं, हं, हं.
पण ते म्हणजे लाईनीत उभं करणं म्हणजे ease of doing business नाही असं नाही ना रे, है ना?
हो, बरोबर.
तर तुझं काय लोकल बिझनेसबद्दल तुझं काय ऑब्झर्वेशन आहे याच्या बाबतीत?
हं.
मी दुसरं पण सांगतो.
हो, म्हणजे तुम्ही जे म्हणता, तुम्ही कधीतरी मॉलमध्ये अपॅरल शॉपमध्ये गेलात तर ते येतात, मग काय दाखवू, मग काय तुला हवंय. तिकडे ऍक्च्युली हे जे ऑनलाईन चालतं ना, तुम्हाला विंडो शॉपिंग, तुम्हाला ऍक्च्युली खूप साऱ्या गोष्टी पडताळून पाहायच्या असतात आणि त्याच्यानंतर तुम्ही फिल्टर आउट होत होत तुमच्या सेल्स प्रोसेस पर्यंत येतात.
हम्म,
तिथे ऍक्च्युली तुम्हाला असिस्टन्स नको असतो किंवा असिस्टन्स तुम्हाला जाचक वाटतो.
हम्म. हां हां हां.
माझा पर्सनल अनुभव सांगतोय की मी ॲरोच्या शॉपमध्ये गेलो, माझा मेहुणा पूर्वी होता तिकडे हे ते, त्यामुळे मला ते सगळं जरा व्यवस्थित दाखवलं जायचं ते.
हम्म,
पण तरी सुद्धा इन जनरल टिपिकली मी फार तो तो विषय नाही, पण मी फार वेळ काढतो समजा काही निर्णयाप्रत येण्यासाठी, कुठलं शर्ट मला आवडतं तेव्हा माझा वेळ जाणार आहे.
हम्म,
मला कोणीतरी 15 मिनिटं आणि तो काय करणार, मी त्याला असं सांगितलं की बाबा मला बेबी पिंक हवंय, तर त्याचे चार जे काही ऑप्शन आहेत ते काढून दाखवले.
हम्म,
मला बाकीचं पण बघायचं ना की माझी बेबी पिंकला मला झिरो डाऊन करायचंय माझ्या चॉईसला, की अजून काय बेटर ऑप्शन आहे का आणि ज्याच्यात वेळ जाणार आहे ते.
आणि तिथे लावलेलं आहे ना, मला माझी साईज माहिती आहे, मला रंग निवडायचे, बाकीच्या गोष्टी चेक करायच्या. तेव्हा कोणीतरी सतत तुमच्या मागे उभं असणं म्हणजे त्यांना असं वाटतं की तू लवकरात लवकर घे आणि इथून निघ, म्हणजे आम्हाला आमचा टाइम ऑप्टिमाइज करायचा आहे, जे मला खटकतं.
<laughs>
तर हाही एक प्रकार असू शकतो.
हं.
तिथे मला उलट असं वाटतं की जेव्हा ते कोणीतरी येईल आणि सांगेल की सर, हे असं असं मांडलेलं आहे, तुम्ही बघा, तुम्हाला काय असिस्टन्स लागला तर आमचा माणूस तिकडे उभा आहे, आम्ही तुमच्या बाईंग डिसिजन मध्ये इंटरफेअर करणार नाही. ते माझ्यासाठी फार आल्हाददायक असेल. So that's ease of doing business for.
हं.
आता आपण तुमच्या ईमेल किंवा जो काय गुगलचा फॉर्म त्यांनी भरून घेताना 1760 माहिती विचारली, that's again म्हणजे ते थोडंसं जाचक पणाकडे झुकतं की तुम्ही कस्टमरला तुम्हाला तुमच्या ज्या काय विषयावरती तुम्ही मांडलाय त्याला लिटरली त्या विषयातलं 100% माहिती असेल नसेल, पण त्याला ऐकण्याची इच्छा आहे.
अच्छा.
त्याला तिथे म्हणजे तुम्ही जर वन टू मेनी आहे ना, काय म्हणतात तुमच्या भाषेत म्हणायचं तर डिलिव्हरी जी आहे ती वन टू मेनी आहे.
हो. हं.
मग 100 लोकांनी ऐकलं काय, 1000 लोकांनी ऐकलं काय, तुम्ही ते डेटा मिळवण्यासाठी त्यांना अजून जाचक नियम का लावताय हे सगळे प्रश्न विचारून?
हं. हं.
असंही तुम्हाला नाव आणि ईमेल आयडी मिळालाय ना, अजून पाहिजे काय तुम्हाला?
हं.
जर नंतर तुम्हाला त्याच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर त्याला ठरवू दे ना की तो एकतर अँबिग्युइटी आहे, मला एक्झॅक्टली माहित नाही मला काय मिळणार आहे, त्यामुळे मला माझं पर्सनल इन्फॉर्मेशन शेअर करायची नसते, असं माझं मत आहे, नसते.
हं. हो, असतं नसतंय.
त्यामुळे मला ते बघू दे ना. तुम्हाला स्वतःला डे वन पासून तुम्हाला क्युरेट का करायचंय की हा माणूस जर सुटेबल नसेल तर ह्याला आम्ही घेणारच नाही, तसं नका ना करू.
हं.
परवा मी ऐकलं, आता हे माझ्याकडे रिसोर्स नाही आहे ते, पण मॅकडॉनल्ड्स युजली हायवेवरती वगैरे जे काय असतं, हे फार सुरुवातीची मे बी 40 एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे, इंडियामध्ये जेव्हा आले असतील तेव्हा मॅकडॉनल्ड्सच्या बाजूला आपले खानदानी डोसेवाले, छोले भटुरेवाले पण होते हायवे साईडला. आणि आपण आपल्या राष्ट्रीय सवयीप्रमाणे आपण वॉशरूम यूज करायला मॅकडॉनल्ड्समध्ये जायचो, पण खायचो आपण डोश्यावरती. आता भारतीय कंपनी असली असती तर त्यांनी याला मज्जाव केला असता. आता हे गुलामी आकर्षण अशा हिशोबाने नाही, पण ती मंडळी ना प्रोफेशनली कसा विचार करतात. मॅकडॉनल्ड्सने काय केलं, असं करतायत ना आणि आपला कस्टमर जातोय, हे लोक फक्त आपलं वॉशरूम यूज करतायत ना, स्टील बी ओके. त्यांनी वॉशरूम फॅसिलिटी अजून इम्प्रूव्ह केली, अजून हायजिनिक केली. फक्त एवढंच केलं की त्यावेळेला त्यांचं एक विशिष्ट प्रकारचं मीठ आहे, सॉल्ट, ते फ्राईज करताना ते त्याच्यावरती टाकलं तर चांगला त्याला चव सुद्धा येते आणि चांगला वास सुद्धा येतो. ते त्यांनी गरमागरम त्या त्या वेळेला करायचं असं एक जनरल फिनॉमिना मांडलंय त्याच्यात. आता ह्याच्यात नेगेटिव्हिटीज खूप आहेत, पण त्याचा परिणाम असा झाला की छान गरम गरम मिळतंय, वास चांगला येतोय, प्राईस लहान मुलांना आवडतं, तर कुठे बाजूला डोसावाल्याकडे जाऊया, चल इथेच खाऊया. आणि स्लोली 10-12 वर्षानंतर, 15 वर्षानंतर तो रेव्हेन्यू त्यांचा ऍक्च्युली वाढला. आता हा ईज ऑफ डुईंग Business आहे ना, त्यांनी मज्जाव नाही केला तुम्हाला तिथे की तुम्ही इकडे खात नाही आहात. आपण त्या पाण्याविषयी बोललो होतो सर, सार्वजनिक ठिकाणी वॉशरूम फॅसिलिटी जर देऊ केली समोरून, तर स्त्रियांसाठी एकतर भारतात किती गैरसोय आहे सर, सगळ्या त्या अनहायजेनिक गोष्टी असतात आणि त्यांना थांबायला लागतं 2-2, 3-3 तास ट्रॅव्हलमध्ये.
वॉशरूम, युरिनल्स. हो. खूप प्रॉब्लेम आहे रे त्यांचा. हं.
आणि आपण एवढे अनभिज्ञ आहोत त्याच्याशी की आपण विचारातच आहे. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, सम ट्रॅव्हलर जे असतो त्याच गाडीत किंवा बसमध्ये ट्रॅव्हल करणारा आपल्याला ह्याचा त्रास जाणवत नाही, अनलेस आपल्या आई वडिलांना कोणाला असेल.
आणि ते त्यांचे ते पिरियड्स बिरियड्स केवढं असतं रे त्यांना.
हा, तर अशा वेळी आपण जे बोललो होतो की त्यांनी जर समोरून एखाद्याने लावलं असं काहीतरी पाटी की तुम्ही आमचे वॉशरूम यूज करू शकता.
केवढे चॅलेंजेस आहेत त्यांना. हो.
माझं मत असं आहे की मला किंवा माझ्या बायकोला तो जे काही प्रॉडक्ट विकतोय त्याच्यामध्ये रस नसला, इंटरेस्ट नसला किंवा गरजेचं नसलं, तर मी आउट ऑफ the way जाऊन त्याच्याकडून विकत घेईन. कारण त्याने जी एम्पथी दाखवली आहे.
त्या ब्रँडबद्दल केवढा आदर निर्माण होतो आपल्याला.
ऍब्सोल्युटली. आणि त्याने जी एम्पथी दाखवली आहे ना, आणि मग मला असं वाटतं की ब्रँड म्हणजे लोगो की ब्रँड म्हणजे ट्रीटमेंट, तुम्ही लोकांचे प्रॉब्लेम विचार करता की नाही.
हं. काहीच नाही, काहीच नाही. ते आपण मागे बोललो होतो ना ते. हो.
मग त्या हिशोबाने तुम्हाला प्रत्येक वेळी तो एक्सपिरियन्स क्युरेट करून कमीत कमी एफर्टमध्ये आपल्याला काहीतरी डेटा मिळावा म्हणून सगळं करायचं की काही गोष्टी कस्टमरच्या अनुषंगाने घ्यायचं.
हं.
मग आता बोललो तसं एम्पथी हा बेस प्रॉब्लेम आहे, ट्रीटमेंट, रिलेशनशिप, असं ते ब्रँड बिल्डिंग होते. आणि लोक म्हणजे कामत म्हणतात तसं मी स्त्रियांना हायवेवरती चांगली वॉशरूम फॅसिलिटी देतो, मी हॉटेल नाही चालवत.
हं.
So that makes a lot of sense.
हं, हं.
तर त्या अनुषंगाने माझा सगळा म्हणजे माझं मत त्या बाजूने झुकलेलं आहे असं.
हं, हं, हं. नाही, हेच ना.
<laughs>
तर तू हे जे म्हणतोस याला एक पॅरलल अजून एक गोष्ट म्हणजे coming back to ease of doing business. Business म्हणजे काय शेवटी ना, Business म्हणजे काय, फक्त तुम्ही गोष्ट देता तेवढीच फक्त नाही आहे ना.
पीपल. हो हो.
तुम्ही त्याच्या मागचा माणूस, त्याच्या मागचं तुमचं इच्छा तुमची काय आहे. Business मी म्हटलं ना, व्यवसाय म्हणजे व्यग्र ठेवतो तो व्यवसाय.
<laughs>
आधी आधी जीवन आणि मग व्यवसाय आला, असं थोडी आहे की काय. तर मला परवा आमचा ग्रुप आहे पुण्यात, शनिवार या नावाचा ग्रुप आहे.
ओके.
तर काय नाही, फॅमिलीचाच ग्रुप आहे. आता 2001 पासून आम्ही भेटतो. ज्योती तुला माहिती आहे ना, डॉक्टर ज्योती.
हो हो हो.
तर ज्योतीच्या तर्फे आम्ही काय केलं, शनिवारी ग्रुप, ज्योती दरवर्षी ब्लड डोनेशन कॅम्प घ्यायची.
हा.
आम्ही सुरू केला. तर 17-18 वर्ष झालीत आमची ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही दरवर्षी घेतो. काहीच नाही त्याला, आम्ही काय पब्लिसिटी करत नाही, काही नाही, काही नाही.
हम्म,
लोकं येतात आणि त्यांचं त्यांचं आता सवयच झाली की डिसेंबरमध्ये शनिवारीचा ब्लड डोनेशन कॅम्प असतो आणि जनकल्याण रक्तपेढीचे लोकं येतात स्वतःहून आमच्याकडे.
हम्म, बरोबर. हम्म,
काय कधी 70-80 बाटल्या येतात, कधी 100-125 येतात. That is immaterial, म्हणजे संबंध नाही त्याचा काय.
हम्म, हम्म,
तर यावर्षी काय झालं, यावर्षी म्हणजे डिसेंबरला गेल्या वर्षी कॅम्प होता आणि जनकल्याणचे लोकं होतेच. शिवाय अष्टांग आयुर्वेद विद्यालय म्हणून पुण्यामध्ये आहे, तर त्याचे विद्यार्थी विद्यार्थिनी पण आले होते आणि ते सगळे लोकांना फॉर्म भरायला मदत करत होते सुरुवातीला.
हम्म,
आता बघा, आता परत तोच विषय झाला मगाचसारखाच.
हं, हं, हं.
तर मी गेलो आणि त्या पोरींनी माझा सगळा फॉर्म भरून दिला. ते म्हणले सही करा इथे.
हं, हं.
आता हे झालं आणि मी गेलो आणि मग जनकल्याण रक्तपेढीच्या एक जबाबदार एक बाई आहेत, ते बाजूला बसल्या होत्या. त्या म्हणल्या, सर फॉर्म जरा भरता का? म्हटलं, अगं भरलं आहे मी. अहो भरलं आहे मी ते बाजूला मॅडम. नाही म्हणतो, त्यांनी भरलं आहे, तुम्ही नाही भरलेलं.
हं.
बरं का, त्यांनी भरलं आहे, तुम्ही नाही भरलं. म्हटलं म्हणजे? नाही म्हणे, त्यातल्या प्रत्येक प्रश्नावरती तुम्ही विचार करावा आणि त्याचं उत्तर लिहावं अशी अपेक्षा आहे.
ओके.
की तुम्ही गेले 24 असं मद्यप्राशन केलं आहे का?
हां.
असे ते प्रश्न आहेत, 22-23 प्रश्न आहेत.
हं.
ते म्हटले खूप महत्त्वाचे आहेत.
हो. बरोबर.
हे मुलांना माहिती नाही आहे. मुलांना सांगितलं हे करा आणि एवढं करून द्या.
हं.
पण म्हणून एक जबाबदार जनकल्याण रक्तपेढीची सेविका म्हणून मी हे नाही करू शकत.
बरोबर.
मला एवढं भारी वाटलं सांगतो मी तुला.
हो.
नुसतं कलेक्शनला असतात नाही तर लोकं.
म्हणजे
त्यामुळे लाईन लागत होती.
हे जजमेंटल आहे, आपण एकाच बाजूने विचार नाही करू शकत.
Fantastic, I was impressed. आणि ती जी रक्तपेढी आहे ती धर्मादाय संस्था आहे. म्हणजे काय प्रॉफिट नाही, इन्सेंटिव्ह नाही, काही नाही, there is nothing.
हां, हं. हं. हां.
फक्त पर्पज आहे, बाकी काही नाही.
आणि फक्त पर्पज असल्यानंतर युजुअली एफिशियन्सी टॉसला जाते. <chuckles> <chuckles>
पण कसलं भारी वाटलं मला माहिती आहे. मी नंतर त्यांच्या आम्ही सगळं झाल्यानंतर त्यांना समोर आणलं मी त्या बाईंना आणि त्यांचा विशेष त्यांचा आम्ही सत्कार नाही म्हणतायत, पण त्यांचं कौतुक केलं आम्ही.
हं. सत्कार करू. मेन्शन केलं.
हां, तर म्हटलं अशी व्यक्ती आहेत म्हणून हे आहे टिकून जनकल्याण म्हणजे काहीतरी.
हं. हं.
तर this is actually ease of doing business असं मला स्वतःला वाटतं की प्रत्यक्ष व्यवसायापर्यंत येणं.
हं, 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 हं.
पण आता त्याच्यात इलाजच नाही आहे, त्या अटी स्ट्रिंजंटच पाहिजेत, कारण ते ब्लड घ्यायचं म्हणजे कसं ना.
हां, हां. हो, हो.
पण तू म्हणलंस ते आता हाच लागू त्या वेबिनारला लागू केलं तर ते there is a problem, then you are not.
हं.
आणि मग मी एक बघितलेलं आहे बरं का, की काय काय ना, आता आमचा एक मित्र आहे, तो बँगलोरला आहे आणि तो स्पीकर्स बनवतो, वुडन स्पीकर्स.
हं. हं, हं.
आणि त्याच्या वुडन स्पीकर्सची किंमत आहे ना दुप्पट तिप्पट जास्ती आहे नॉर्मल स्पीकर्सच्यापेक्षा, नॉर्मल वुडन स्पीकर्सच्यापेक्षा.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
एक तर वुडन स्पीकर महागच असतात, तर त्याच्यात परत दुप्पट तिप्पट जास्त आहे.
हं. हं.
तर त्याला म्हणतो, अरे तू कसं काय हे करतो म्हणजे? तो म्हणतो मेरा फिल्ट्रेशन में एकदम हे रखा हुआ है.
हं.
म्हटलं क्या करताय तू क्वेश्चन?
हं.
नाही ना म्हटलं, मी माझ्या वेबसाईटवरती लिहिलेलं आहे काय फरक आहे याच्यामध्ये.
<chuckles>
तेव्हा माझ्याकडे पहिले कोणीही एन्क्वायरी केली की त्यांना मी सांगतो मी पहिले नम्रपणे की thank you for the enquiry, but तुम्ही यातला फरक बघितला का काय, हे तुम्हाला जर पटत असेल फीचर्स तर मी तुम्हाला जरूर मदत करेन.
हं. हं. हं, हं. हं. हं.
कळलं नसेल तरी मला तुम्ही एक मेल करा, मी तुम्हाला जरूर त्याची माहिती.
हं. हं. हं, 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 हं.
असं त्यांनी आधी नम्रपणे. किंवा माझ्या बाबतीत सुद्धा सांगायचं ना, आम्ही वॉटर बिझनेसला काय करतो, मी पण हे समजतो की आणि ॲक्च्युली धंद्याकरता ना फिल्टर्ड कस्टमरना खूप चांगलं असतं.
हं. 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 हं.
म्हणजे म्हणजे काय, एका उत्पन्न गटातलं असं नाही, that is not filtered.
<chuckles> हं.
हां, फिल्टर्ड म्हणजे वेल इन्फॉर्म्ड तो असेल ना तर खूप चांगलं असतं.
एज्युकेटेड.
हां, वेल इन्फॉर्म्ड तो असेल ना व्यवस्थित, तर आम्ही आता सगळं माझ्याकडे ॲप आहे, त्या ॲपवरून सगळं फ्री मटेरियल आहे, त्याच्यावरून टेस्ट आहेत त्यात दिलेल्या, हे सगळं करून जेव्हा लोकं येतात आणि मग हे करून सुद्धा लोकं म्हणतात नाही मेरे को आपसे बात करना ही है, तर मी त्याला नम्रपणे सांगतो, यार मित्रा मला बोलायचं असेल तू काय, तुझ्यासाठी हा पहिला प्रश्न आहे, माझ्यासाठी 1000वा प्रश्न आहे हा, 1000वा. त्यामुळे आणि ही माहिती सगळी आहे आणि मिनरल वॉटर प्लांट टाकणं असं काही इमर्जन्सी नाही आहे की आता ऑपरेशन करायला पाहिजे. त्यामुळे you take your time आणि तू जितका वेळ घेशील तितकं चांगलं आहे तुझ्यासाठी, माझ्यासाठी नाही. असं थोडंसं सो माहिती नाही, म्हणजे असं नॉर्मली जास्ती स्ट्रिंजंटली प्रश्न विचारले की ईज ऑफ Business बोलला होता, पण आपण ह्याच्याबद्दल विचार मात्र जरूर करायला पाहिजे, कुठल्या बाबतीत काय करायचं काय नाही करायचं, नाही का. तर ते मध्ये लाडाची कुल्फी म्हणून ब्रँड आहे पुण्यात एक चांगला ब्रँड आहे, 400 फ्रँचाईज झाले, ते मुंबईत पण आहे त्याचा आता.
कुठला?
लाडाची कुल्फी, लाडाची लाडाची कुल्फी.
आवाज
तर त्याचा येतोय आवाज?
आवाज गेला मधून.
चालू आहे आवाज? व्हिडिओ बंद करतो एक मिनिट.
नाही आला आता.
अच्छा येतोय आता, ओके. लाडाची कुल्फी नावाचा ब्रँड आहे, तर त्याचा जो फाउंडर आहे ना राहुल पापळ, त्याने एक छान विचार मांडला आणि त्याच्यानंतर मला प्रेरणा मिळाली थोडीशी माझं एक हे करायला. तो म्हणला की तुम्हाला व्यवसाय करायचा असेल ना तर आपण असं म्हणतो की पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही. तो म्हणला पाण्यात पडायचं म्हणजे काय धापकन 15 फुट उडी मारायची गरज नाही म्हणला, किंवा कोणती ढकलून द्यायची गरज नाही म्हणला. तुम्ही आधी प्रशिक्षण घेऊ शकता ना, कोचकडनं प्रशिक्षण घ्या, 3 फुटात उतरा, 5 फुटात उतरा, 6 फुटात व्हा, पारंगत व्हा आणि मग तुम्ही हळूहळू त्याच्यात करू शकता.
बरोबर.
तर धंदा असाच आहे ना.
हो.
तर मला याच्यावरून जाणवलं असं की मी जे काय शिकवतो, जे काय डिजिटल मार्केटिंगच्या सेवा देतो, मला कायम एक विवंचना असायची की कंटिन्युएशन ऑफ सर्व्हिस का होत नाही लोकांचं, म्हणजे टर्नओव्हर जास्ती होतो ना, म्हणजे 3 महिने येतात सोडून देतात, करत नाहीत कंटिन्यू. मग मी ट्रेनिंगमध्ये बंद करेन ना द्यायची मी कंटाळून की लोक करतच नाहीत पुढे काय, तर पुढे काय त्यांना करत बसायचं आता पुढे, त्याने गिग मिळत नाही ना नुसते पैसे मिळवून.
नाही, हो, हो.
तर मला परिवर्तन बघायचं त्यांच्यामध्ये झालेलं की प्रत्यक्ष बॅलन्स शीटमध्ये त्यांच्या फरक पडला, हे आपलं पहिलं हे आहे ना. तर ते करण्याकरता का होत नाही असं, तर मला नंतर जाणवलं की मी बोलतो ना ते सध्या जार्गनच बोलायला लागलोय मी. जरी मी मराठी बोलत असलो, स्पष्ट बोलत असलो तरी सुद्धा समोरच्या, फॉर एक्झाम्पल उदाहरणार्थ समजा माझं मॉडेल जे आहे, माझं मॉडेल काय आहे, मी यूट्यूबवरती व्हिडिओ तयार करतो, ते टाकतो, त्याच्यात मी सगळे ॲड्रेस करतो विषय आणि त्याच्यातनं मला लीड्स येतात आणि माझं जे काय ऑफरिंग मी बनवलं आहे कोर्स, फॉर एक्झाम्पल, सिम्पल, खूप सिम्पल. तर हे जे यूट्यूब व्हिडिओ जे आहेत हे मी हे पाहिले, हे मी सांगतोय का लोकांना यूट्यूब व्हिडिओ करा म्हणून तुम्ही, आणि ते कसे करा, आणि इतके वर्ष लागली त्याला. मी समजा माझं ज्ञान जरी असलं तरी 2013 पासून चॅनल आहे, मी कुठलं कॅम्पेन करून केलेलं नाही आहे. कॅम्पेन करून तुम्हाला शॅलो लीड मिळू शकतील पटकन, कन्वर्ट करणारे, पैसे देणारे, पण तुमचा व्यवसाय त्यातनं विकसित नाही होत.
तर मग मी काय केलं आता, म्हणून मी ते नवीन चालू केलं ना, आत्मनिर्भर यूट्यूबर असं चालू केलं.
हो.
म्हटलं अनेक लोकांनी, असंख्य लोकांनी हातात कधी व्हिडिओ कॅमेरा, तो मोबाईल घेऊन कधी व्हिडिओ शूटच केलेला नसतो. बरोबर. तर केलं असलं तरी इकडे तिकडे टाकतात, ते रील टाकतात, हे टाकतात, ते टाकतात. ते एक थोडंसं इझी आहे ना ते, त्यातनं कमिटमेंट नाही आहे तशी रील्समध्ये.
बरोबर.
पण तुला जर व्यवसाय म्हणून करायचं असेल, हां, इन्फ्लुएन्सर म्हणून नाही म्हणत मी, व्यवसाय म्हणून तुला तुझ्या बॅगा विकायच्यात समजा आणि यूट्यूबवरून करायचं आहे, तुला बॅगेचे फीचर सांगायला तू कधी केलंस का विचार हा? तर कधीतरी केलं असेल एखादा व्हिडिओ कोणाकडे करून घेतला, पण रोज मी जे करतोय ते मला सांगायचं असेल तर मला पहिले त्यांनी हातात धरायला पाहिजे तो मोबाईल आणि तो प्रत्यक्ष सेटिंग टाकून अपलोड करून तो ऑन करायला पाहिजे एकदा स्वतः. तर त्याला पहिलं कळू शकतं की येस, it is possible पहिलं. तर त्याच्याकरता मी ते आत्मनिर्भर यूट्यूबवर हे फक्त 3 तासाचं माझ्याकडे असतं आणि त्या फक्त 5च लोकं घेतो आणि प्रत्येकाच्या मोबाईलवरती आम्ही ते करून दाखवतो.
हो हो.
ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आम्ही करतो. मग त्याला कॉन्फिडन्स असा.
शॅडोईंग. बरोबर.
हां, तर हे त्याच्यामुळे मला सुचलेली गोष्ट आहे.
बरोबर.
आता त्याच्यात सुद्धा मला काहीतरी फिनेस मारायला लागेलच, बट हे कायमच त्याच्यावरती आहे. म्हणून मराठी ऑडियन्स करता का, कारण मराठी ऑडियन्सला लगेच कळू शकतं, त्यांना गरज आहे जास्ती. आपण जे निवडकचा विषय पण ठेवलाय तो तसाच आहे ना त्याच्यात काही. तर
हो, समांतर मला हल्ली म्हणजे मी माझ्या मॉडेलचा विचार करता मला म्हणजे सगळेजण सांगतात ना की तुला जर Business स्केल करायचा असेल तर तुला कधीतरी तुला ऑफलाईन जायलाच लागेल, सगळेजण ऑनलाईन नाही आहेत वगैरे हे ते.
हं, हं, हं,
तर मी हा प्रश्न विचारला जीपीटीला मागच्या आठवड्यात येते आणि तो म्हणाला हो.
हं,
मग त्यांनी काहीतरी 4-5 कारणे सांगितली. पण मी म्हटलं माझं जे प्रॉडक्ट आहे त्याला दोन गोष्टी महत्वाच्या आहेत.
हं, हं,
कुठलंही प्रॉडक्ट विकत घेण्यासाठी पहिली गोष्ट महत्वाची आहे ते म्हणजे पैसे. मग पैसे जर महत्वाचे असतील तर तुम्हाला ठरवायला लागेल की तुमचं प्रॉडक्ट कुठल्या स्ट्रॅटाला अपील करतं, ज्यांच्याकडे ते घ्यायची ऐपत आणि गरज, या दोघांचं कॉम्बिनेशन.
हं,
कुणाल शाह म्हणतो तसं की purchasing is combination of काय म्हणता तुम्ही, तुमचं पर कॅपिटा इन्कम काय, तुम्ही कुठल्या स्ट्रॅटामध्ये, त्या हिशोबाने.
हं, हं, हं,
मग मी त्याला माझे मुद्दे म्हटले की ऑफलाईन जायलाच लागण्याचा अर्थ काय, मला फिजिकल डिस्ट्रीब्युशन मध्ये जायचं नाही, कारण तिथे समजा फिजिकल डिस्ट्रीब्युशन मध्ये मधल्या सप्लाय चेनला पैसे देण्यामुळे जी किंमत वाढत जाते ती शेवटी कंझ्युमर जो एंड युजर आहे त्याच्या खिशातून येते. तो कोणाला बिचारा जीएसटी पण पास ऑन नाही करू शकत, है ना. मग इंटरनेटमुळे काय झालंय तर आज फिजिकल डिस्ट्रीब्युशनची गरज नाही. मी एक ई कॉमर्सची वेबसाईट तयार केली, जगातून लोक मला बघू शकतात, माझ्याकडून मागवू शकतात, मी त्यांना माल पाठवू शकतो. आता कस्टमर ॲक्विजिशन कॉस्ट समजा फिजिकल डिस्ट्रीब्युशन मध्ये झिरो असती तरी इथे मधल्या सप्लाय चेनला देण्याचे जे पैसे वाचतात ते मी ॲज अ डिस्काउंट म्हणून कस्टमरला देतो. मग उरला प्रश्न तो काय, तर हे दोन प्रश्न आहे की माझं प्रॉडक्ट विकत घेण्याची कोणाची ऐपत आहे आणि त्यांना त्या प्रॉडक्टची गरज पण आहे. मग म्हटलं मी टियर 3 सिटीमध्ये जाऊन करू काय? त्याला मी दाखवलं प्रॉडक्ट, त्याच्यासाठी मी माझं मार्केटिंग बजेट अलोकेट केलं, पण तो 3-4 हजार रुपयाचं लगेज विकत घेऊच शकत नाही, त्याचं तेवढं उत्पन्न नाही. मग मी उगाच म्हणजे अंधारात तीर मारल्यासारखं झालं ना. म्हणजे मला सगळीकडे जायचं नाहीये, मला जिथे मी हा, तेच सांगतो ना.
नाही, पण याच्यात ईज ऑफ डुईंग Businessचं कसं संबंध?
तर मला जिथे जायचंय तिथे मात्र माझा प्रेझेन्स स्ट्रॉंग असला पाहिजे. म्हणून मग मला, कारण ऑफलाईन आणि ऑनलाईनचा जर तसा बघायला गेला फरक, तर सगळ्यात मोठा चॅलेंज लगेज सारख्या प्रॉडक्टमध्ये असं आहे की लोकांना लुक अँड फील घेता येत नाही. त्यामुळे काही लोक अप्रेन्सिव्ह असतात विकत घेताना, अनलेस ते काही समजा सरावले असतील तर. मग मी 1760 ठिकाणी जाण्यापेक्षा मी लिमिटेड कस्टमरला ऍड्रेस करणं की ज्यांना गरज पण आहे आणि त्यांची ऐपत पण आहे आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी काहीतरी मार्केटिंग चॅनल आयडेंटिफाय केलंय की नाही वगैरे, हा माझ्या हिशोबाने ईज ऑफ डुईंग Business आहे. मग तिथे मी ऑफलाईन साठी मग मी माझे पैसे खर्च करणार आणि मग मी म्हणणार की अरे मी आता इतक्या लोकांना ऍड्रेस करतोय, पण तिथे कन्व्हर्जनचा रेशो ऑलरेडी टॉसला गेला, कारण त्या लोकांकडे विकत घ्यायचं पैसेच नाही असं. तर ही प्रकार आहे. म्हणजे आता मी किती गोष्टी म्हणजे गेले 1.5-2 महिने जीपीटी बरोबर माझ्या त्या एका Business मॉडेलसाठी चालू आहे. तर आधी तुम्ही म्हणायचं की आपलं प्रॉडक्ट टपरीवर विकलं जायला पाहिजे की ताजमध्ये विकलं जायचं, आपल्या सगळ्यांना दाखवायचं का ते प्रॉडक्ट, असं हाही एक आपल्या एंडला चेक करण्याचा विषय असतो.
बरोबर. ठीक आहे. मला वाटतं आपण आता जे विषय बोललास ना, तो आपण पुढच्या वेळी किंवा पुढे तरी घेऊया की मला जे टोटल ॲड्रेसेबल मार्केट माहिती आहे की नाही, टॅम.
तर हो.
टॅम हा जो कन्सेप्ट आहे तो आपण नीट जरा एकदा बघू.
हो, आणि त्याच्यात आता पुढे फर्दर आले ना टॅम, मग सॉम, मग सॅम असं.
हां, ते ठीक आहे. <chuckles> पण ते सिंपल भाषेत बोलूया की बेसिकली आपलं मार्केट ॲड्रेसेबल काय आहे त्याचा विचार केलाय का आपण?
सर्व्हिसेबल.
संभाव्य आपला जिथे विकायचं ते, है ना?
हो. हो, आणि मग लिमिटेड जिथे तुम्ही खर्च टाईटली मॅनेज करू शकता आणि तरी सुद्धा तुम्हाला बेटर कन्व्हर्जन मिळतं, तर तुमचा ROI वाढला, मग तुम्ही प्रॉफिट ऑप्टिमाइज. एका मोमेंटला तुम्ही ऑफलाईन गेल्यानंतर तुमचा रेव्हेन्यू वाढेल, पण तुमचा खर्चही तेवढाच वाढला, मग you are not profit optimize. आणि कोणाला वर्षाचे 12 महिने धंदा असतो? असं कुठला धंदा नाही की वर्षाचे 12 महिने तेजीत चालतो.
बरोबर. चलता है. चलो.
तर हा <laughs> चालेल.
येस. शेवटाकडे जाऊया आणि लोकांना एवढंच आवाहन की फेसबुकचा ग्रुप तर आहेच आहे.
हो.
बहुतेक हे माझ्या पर्सनल पेजवरती पडलं असावं आणि नंतर पर्सनल म्हणजे प्रोफाईलवरती आता, आणि नंतर ह्या शेअर केला जाईल फेसबुकवरती आलं असेल तर, नंतर यूट्यूबवरती तुम्हाला हे मिळेलच मिळेल. तर जॉईन करायचं असेल निवडक उद्यमी तर जरूर निशांत किंवा मला संपर्क करा. निशांतचा नंबर तिथे दिलेला आहे. यूट्यूबवरती कॉमेंट करून पण करू शकता. याच्यातला मेजर आस्पेक्ट म्हणजे आमचं दर 3 महिन्यांना भेट होणारी फिजिकल भेट ही मात्र आता खूपच महत्त्वाची ठरेल. कारण बाकी तर फेसबुकचा जवळजवळ 800 लोकांचा ग्रुप आहे, हा वाढतोय आम्ही आस्ते आस्ते. पण as we told you, we are not very aggressive in that. म्हणजे कोणालाही या आणि भरती करा असं मात्र नाही आहे.
Ease of doing business पण.
<laughs> असं म्हणू चालतंय.
<laughs> okay, चला, धन्यवाद.
Thank you so much. Yes. Yes.